वाढत्या गुन्हेगारीमुळे गेल्या काही दिवसांपासून राज्यातील कायदा सुव्यवस्था ढासळल्याचं पाहायला मिळत आहे. आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर Facebook लाईव्ह चालू असताना गोळीबार करण्यात आला. तर जळगावात अज्ञातांकडून भाजपच्या माजी नगरसेवकावर गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात जखमी झालेले माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांचं निधन झालंय. पण हा गोळीबार कशामुळे झाला, नेमकं हे प्रकरण काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. महेंद्र उर्फ बाळू मोरे हे चाळीसगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक होते. 7 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी ते आपल्या कार्यालयात बसले होते. त्यावेळी त्यांच्या कार्यालयाबाहेर पांढऱ्या रंगाच्या गाडीमधून 5 अज्ञात हल्लेखोर आले आणि त्यांनी बाळू मोरे यांच्यावर गोळीबार केला आणि त्यानंतर ते अज्ञात हल्लेखोर कारमधूनच पसार झाले. या गोळीबाराची दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहेत. पण या हल्लेखोरांनी बाळू मोरेंवर अंधाधुंद गोळीबार केल्याने त्यांच्या छातीला, पोटाला आणि पायाला गोळी लागली होती. त्याच अवस्थेत बाळू मोरेंना नाशिकच्या अशोका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, पण गोळ्या लागल्याने उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. या गोळीबारानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता पूर्व वैमनस्यातून मोरे यांच्यावर हा हल्ला झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर ज्या गाडीतून हल्लेखोर पळाले ती गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या गाडीत पोलिसांना 2 जिवंत काडतुसे, कोयता आणि इतर साहित्य आढळून आले आहे. पोलिसांनी मिळालेलं साहित्य जप्त केलं असून 5 हल्लेखोर आणि 2 कट रचणारे अशा एकूण 7 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सध्या आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. यासाठी पोलिसांची तब्बल 5 पथकं 40 गावात दाखल झाली आहेत. सीसीटीव्ही फुटेज प्राप्त होताच पोलिसांनी पुढील चौकशीला सुरुवात केली आहे. पण बाळू मोरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने या प्रकरणी खुनाचे कलम लावण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान या गोळीबाराच्या घटनेनंतर चाळीसगाव शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच महेश गायकवाड, अभिषेक घोसाळकर आणि बाळू मोरे यांसारख्या एकामागून एक घडणाऱ्या घटनांमुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे 3-13 वाजल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून येते. शिवाय पोलिसांवर विश्वास ठेवायचा कसा असा सवाल उपस्थित करत नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. तर तुम्हाला या घटनांसंदर्भात आणि राज्यात गुन्हेगारी वाढली आहे का या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.